Nandadeep नेत्रालय कोल्हापूरमध्ये आपले स्वागत आहे. आम्ही गेले चव्वेचाळीस वर्ष उत्कृष्ट नेत्रसेवेचे कार्य करत आहोत आणि आजवर चार पॉईंट पाच लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया पार पाडल्या आहेत. आमच्या कोल्हापूर केंद्रात अत्याधुनिक सुविधा आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे नेत्रतज्ञ आहेत आणि आपण सर्व प्रकारच्या डोळ्यांच्या उपचारांची सुविधा एकाच ठिकाणी उपलब्ध केली आहे. मोतीबिंदूचे ऑपरेशन पासून ते स्माईल अँड ब्लेडलेस लेसिक पर्यंत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आम्ही आपल्या डोळ्यांचे आरोग्य सुरक्षित करत आहोत. आमच्याकडे अत्याधुनिक तंत्रज्ञानासह जागतिक दर्जाचे ऑपरेशन थिएटर उपलब्ध आहे, ज्यामुळे उपचारांच्या प्रत्येक टप्प्यावर योग्य अशी काळजी घेतली जाते. याशिवाय ॲडव्हान्स विजन थेरपी आणि नंदादीप ऑप्टिकल्स मधून उत्तम दर्जाचे चष्मेही उपलब्ध आहेत. नंदादीप नेत्रालय एन ए बी एच प्रमाणित असून सर्व मोठ्या कंपन्यांची कॅशलेस सुविधा देखील येथे मिळते. तसेच सरकारच्या महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना म्हणजेच M J P J Y, E C H S आणि ई एस आय सी सारख्या योजनांमध्ये समाविष्ट असलेले उपचारही उपलब्ध आहेत. आपुलकीची सेवा अनुभवण्याचा आनंद घ्या आणि आजच नंदादीप नेत्रालयाला भेट द्या किंवा आमच्या ब्याण्णव दोन हजार एक हजार या नंबरवर कॉल करून अपॉइंटमेंट बुक करा.